नमस्कार, आईस किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक, भरपूर आयर्न, कॅल्शियम असे शेंगदाण्याचे लाडू करून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील इतके छान मऊ लाडू करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक किलो शेंगदाणा भाजून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही, थोडा भाजून घ्यायचा आणि ते शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायचे किंवा सालासकट जरी केले तरी पण चालतात, आपल्या आवडीप्रमाणे. आता शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. आता एका रुमालामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्याचे सालं काढून घ्यायचे. अगदी झटपट सालं निघतात, अगदी सोपी प्रोसिजर आहे. अशा प्रकारे रुमालात बांधून असे टोकून घ्यायचे आणि पूर्ण सालं निघून जातात. आता साल निघालेली आहे. आता एका चाळणीने आपण शेंगदाणे चाळून घेऊ, म्हणजे शेंगदाणे लवकर तयार होतात. आता हे बघा, अशा प्रकारे चाळणीने शेंगदाणे चाळून घ्यायचे. अगदी पांढरे शेंगदाणे तयार झालेले आहेत. लाडू छान, लाडूला छान रंग येतो. हे बघा, गूळ पण चांगला वापरायचा आणि अगदी झटपट होणारी recipe आहे. लहान मुलांना डब्याला आपण देऊ शकतो. हे बघा, शेंगदाणे चाळून तयार झालेले आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. आता मिक्सरला शेंगदाणा आणि गूळ, एक किलो शेंगदाण्याला पाऊण किलो गूळ घ्यायचा, साडेसातशे ग्रॅम गूळ आणि शेंगदाणे एकत्र मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता शेंगदाणा टाकलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता गूळ पण टाकून घेऊ. असं थोडं थोडं करून पूर्ण मिश्रण दळून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आता मिश्रण दळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी साजूक तूप टाकायचं, म्हणजे लाडू वळवायला पटकन वळ वळवता येतात. आता आपण लाडू वळवून घेऊ. अगदी सोपी recipe आहे आणि झटपट होणारी recipe आहे. आपण लहान मुलांना डब्याला देऊ शकतो. मुलं आवडीने खातात असे शेंगदाणे मुलं खात नाही. अशा प्रकारे लाडू केले तर मुलं खातात. हे बघा, एकटी बाईसुद्धा बनवू शकते.
अगदी पटापट आपण लाडू बनवून घेऊ. खूपच छान, चवीला खूप छान आणि तोंडात टाकल्यावर विरघळतात, इतके मऊ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. हे बघा, अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. दिसायला पण छान, चवीला पण छान. याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता आपल्या आवडीप्रमाणे. हे बघा, मी एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते. किती छान आणि किती मऊ लाडू झालेले आहेत. आणि भर एका किलोमध्ये भरपूर लाडू येतात. खूपच छान. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.